नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी दहावीसाठी मराठी या विषयातील विभाग पाच उपयोजित लेखन कसे करावे, जे की एक्झामि बोर्ड एक्झामिनेशनमध्ये ट्वेंटी फोर मार्क्सला असते आणि त्यात आपण चांगले मार्क्स कसे मिळवू शकतो हे आपण बघणार आहोत. तर त्याचं डिवायडेशन कसं केलेलं असतं ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊ. प्रश्न क्रमांक पाच अ मध्ये कोणतेही एक पत्रलेखन असते, जे की सहा मार्क्ससाठी असते. त्यात पत्रलेखनात औपचारिक पत्र किंवा अनौपचारिक पत्र यापैकी तुम्हाला एक कुठलंही लिहायचं आहे जे की तुम्हाला सुटेबल असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच अ मध्येच दुसरं असतं सारांश लेखन. एक पॅराग्राफ दिलेला असतो, त्यातून तुम्हाला वन थर्ड पोर्शन इतकं तुमच्या स्वतःच्या मताने सारांश लेखन करायचं असतं, ते पण सहा मार्क्सला असतं. हे सुद्धा ऑर असतं. या तिघांपैकी तुम्हाला जे सोयीस्कर, सोपं, इझी वाटेल ते तुम्ही एक्झामिनेशनमध्ये लिहू शकतात. त्यानंतर येतो प्रश्न क्रमांक पाच आमध्ये कोणतेही दोन सॉल्व्ह करायचे आहेत, जे की दहा मार्क्ससाठी आहेत. पहिलं असतं जाहिरात लेखन, दुसरं बातमी लेखन, तिसरं कथा लेखन. यापैकी दोन जे तुम्हाला सुटेबल आणि सोयीस्कर वाटेल, ज्याची तुम्ही छान प्रॅक्टिस केलेली आहे, त्याचे आन्सर तुम्ही लिहू शकता. प्रश्न क्रमांक पाच ई मध्ये कोणतेही एक आठ मार्कला लिहायचे असते. त्यात असतं पहिलं प्रसंग लेखन, दुसरं आत्मकथन किंवा वैचारिक लेखन. यापैकी एक तुम्ही कुठलाही राईट करू शकता, जे की तुमची जास्त प्रॅक्टिस असेल किंवा जे तुम्हाला लिहायला सोपं आणि इझी वाटत असेल ते तुम्ही लिहू शकतात. आठ मार्क्ससाठी हा क्वेश्चन्स आहेत. यातला एकही मार्क तुमचा जायला नको. याचं फॉर्मॅट कसा आहे, पत्रलेखन कसं करायला हवं, सारांश लेखन नेमकं कसं लिहायचं, जाहिरात लेखन, बातमी लेखन, हे सर्व पॉईंट्स मी तुम्हाला येत्या व्हिडिओजमध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी आणि इंग्लिश या विषयांच्या रायटिंग स्किलसाठी कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स आपण यूज करायचा हे तुम्हाला मी येत्या व्हिडिओजमध्ये शेअर करणार आहे. त्यानंतर कशा पद्धतीने आपला टाईम मॅनेज आपण करायला हवं, त्यासाठी आपण प्रिव्हियस इयर्सच्या क्वेश्चन पेपर सॉल्व करायला सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्या प्रश क्वेश्चना प्रश्नाला किती वेळ द्यायला हवं हे टाईम मॅनेजमेंट प्रॉपर जमेल. चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हां, आणि एक महत्त्वाचं, आपल्या बोर्ड एक्झामिनेशनसाठी प्रिपरेशनसाठी आपले अजून मित्र तयारी करतायत त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.